नमस्कार, मी दीपाली. Jan swatantra News मध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नुकतीच अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक झालेली आहे आणि सध्या आपल्या सोबत आहेत नवनिर्वाचित नगरसेविका सौ.पूजाताई पंकज गावंडे. प्रभाग क्रमांक 19च्या त्या नगरसेविका झालेल्या आहेत. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या Jan swatantra News channel मध्ये.
नमस्कार. नमस्कार. मी
आता तुम्ही एक विजयी उमेदवार तुम्ही झालेला आहे, नगरसेविका पद तुम्हाला मिळालेलं आहे. सगळ्यात पहिले तर तुमचं अभिनंदन.
धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे.
आणि या यशाचं श्रेय जे आहे कोणाला देऊ इच्छिता?
नमस्कार, मी सौ.पूजा पंकज गावंडे. मी प्रभाग क्रमांक 19 ड मधून निवडणूक लढली आहे आणि सगळ्या जनतेने आम्हाला जो आशीर्वाद दिलेला आहे तो त्यांचा फळाला म्हणजे त्यांचा योग्य फळ मिळालेला आहे आम्हाला. हा आमचा विजय नाही तर प्रभाग क्रमांक 19 या जनतेचा सगळ्यांचा विजय आहे. आणि मला असं वाटते की जो आशीर्वाद आम्हाला मिळाला त्याबद्दल मी सगळ्या जनतेचे आभार मानते. आणि मला असं वाटते की आपण आता एकटं होतो घरात, आता जबाबदारी आल्यासारखं वाटत आहे. आधी घरातून एकच व्यक्ती समजा पंकज गावंडे एवढं नाव लक्षात होतं लोकांचं, आता त्यांच्यासोबत पूजा पंकज गावंडे असं माझं पण नाव येत आहे.
बरोबर आहे.
म्हणजे घरातून आम्ही दोन व्यक्ती आहे की जी प्रभाग क्रमांक 19 या जनतेची सेवा करू आणि समाजसेवा करण्याचं जे काही आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद मानते.
ताई, आता नेमका कामाचा काय अजेंडा असणार आहे?
प्रभागात तर बोललं तर खूप सारे कामं आहेत, त्यापैकी ओपन स्पेस आहेत, काही मंदिर आहेत, नाल्या, रस्ते, साफसफाई हे खूप सारं आहे. मेन म्हणजे घंटागाडी, त्याची पण समस्या आहे. तर ह्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही 100% मार्गी लावण्याचे प्रयत्न करू.
बरोबर. ताई, रस्ता, नाला ह्या सगळ्याचा विषय आहेच. एक स्त्री म्हणून तुम्ही महिलांसाठी काय करू इच्छिता?
स्त्री म्हणून महिलांसाठी जर काही आपले घरगुती जे उद्योग असतात समजा, ते योजना घरात म्हणजे प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.
हो,
म्हणजे जेणेकरून महिलेला घराच्या बाहेर न जाता एखाद्या असा ठिकाणी बसून समजा त्यांना पैसे कमवता येतील बाहेर न जाता, एवढी मी उपाय करण्याचे प्रयत्न करेल.
बरोबर बरोबर. ताई, जसं की आता आपण बघतो की महिला सुरक्षित नाहीये, सध्याचा काळ असा आलेला आहे, तर महिलांच्या सुरक्षिततेसाठी पण तुम्ही काही करू इच्छिता का?
महिलेच्या सुरक्षेसाठी तर आपल्याला जे काही मेन पॉइंट असतात एरियाचे, मेन म्हणजे तिथे CCTV कॅमेरे बसवण्यात आले पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.
हो हो, अगदी बरोबर.
कारण की महिला लहान मुलगी असो, म्हातारी असो की वयस्कर असो, कोणी असो, त्या सगळ्यांना आता धोकाच आहे.
हो,
आपण तर बघतच आहे, छोटी मुलगी समजा सुरक्षित नाही आहे, त्यात CCTV बसवण्यात यावी आणि वेळोवेळी समजा 8 दिवसातून म्हणा, 5 दिवसातून म्हणा, एक राऊंड पोलीस कर्मचाऱ्यांचा, लेडमेन म्हणजे लेडीज, त्यांचा एक राऊंड व्हायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
बरोबर. हो हो, सुरक्षित नाही. अगदी बरोबर. बरं, आता हे सगळं करत असताना तुम्ही घरचं कसं काय मॅनेजमेंट असणार आहे? म्हणजे घरच्यांचा काय सपोर्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रचार करत होते त्या दरम्यान पण आणि आता कशा पद्धतीचे सपोर्ट तुम्हाला मिळतोय?
जेव्हा मी प्रचाराला जायची, माझं छोटं बाळ आहे 15 महिन्याचा आणि मोठी मुलगी आहे 7 वर्षाची. तर माझे नातेवाईक म्हणजे आई, मावशी, माझ्या नणंदबाई सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यांनी मला एवढंच सांगितलं की तू आमची चिंता, मुलांची चिंता न करता तुझं कार्य तू चालू ठेव. त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानते आणि समोर पण मला त्यांचा असंच सहकार्य मिळेल याची मी तुम्हाला ग्वाही देते.
ते नागरिकांनी इतका छान रिस्पॉन्स तुम्हाला आता यावेळेस दिलेला आहे, तर नागरिकांना काय आव्हान कराल तुम्ही?
सगळ्या जनतेला माझं एकच आव्हान आहे की जे काही कामं आपल्या प्रभागातील अडलेले आहेत ते तर आम्ही पूर्ण करूच, आणखी काही नवीन उपाययोजना ज्या आम्हाला राबवण्यात येतील, आमच्याकडून जेवढे काही प्रयत्न होतील ते सुद्धा आम्ही करू. आणि नागरिकांना आम्हाला एक घरातील सदस्य म्हणून, मला त्यांची लहान मुलगी, बहीण, सून म्हणून या सगळ्या हक्कांनी मला कधीही फोन करा, रात्री बेरात्री सकाळी केव्हाही, आम्ही त्यांच्या सेवेला सदैव तत्पर राहू. आणि आमची जेव्हा चूक झाली ती त्यांनी चूक आमच्या लक्षात सुद्धा आणून देऊ शकतात, त्यात तीळ मात्र शंका नाही.
ताई, नक्कीच तुमच्या बोलण्यातून आम्हाला जाणवत आहे की प्रभाग क्रमांक 19 चा हा जो विकास आहे हा निश्चितच आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद मनापासून. परत एकदा मी अशी म्हणू शकते की राम कृष्ण हरी वाजली तुतारी. धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुम्हाला सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला जो वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या प्रभाग क्रमांक 19च्या सौ पूजाताई पंकज गावंडे. अशाच काही खास व्यक्तींसह मी दीपाली तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत बघत राहा Jan swatantra News चॅनल.